याच्यामध्ये हळदी कुंकू आहे. कैसा है भाई? और ये वाला प्लेट कैसा है भाई? ही मस्त वाटते जरा, मोराची आहे. ही कशी आहे काका? कसे आहे कप? कपच्या वगैरे बाजूलाच आहे ना, इथे बरणी पण आहे. यांची रेंज आहे 3. सेट कसा? 200. हे छोटे डबे ठेवले याच्यामध्ये. काकी, कशी आहे प्लेट? डिझाईन दाखवते कोणते कोणते आहेत ते. ताई, हे कितीला? तर इथे हे आहेत ना छोटे छोटे वाटे आहेत. दादा, हे कसं आहे? काका, हे कसं आहे? आणि हे वाला गिफ्ट म्हणून वगैरे. आणि काका, हे कसं? हे बघा, हे कितीला? जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. तर मंडळींनो आणि गृहिणींनो, तर आता कसं मकर संक्रांत जवळ येते आणि मकर संक्रांत जशी जवळ येते ना तसं गृहिणींचा हळदी कुंकूचा समारंभ असतो. आणि या हळदी कुंकू समारंभाच्या शुभमुहूर्तावर गृहिणी एकमेकींना वाण देतात. आता हे वाण घ्यायचा कुठून आपण आणि स्वस्त आणि मस्तमध्ये आपल्याला भेटायला पाहिजे ना कुठे, तर सगळ्यात पहिला आपल्याला आठवतात दादर. दादर इथे आहे ना खूप चांगल्या क्वांटिटीमध्ये आणि क्वालिटीमध्ये आणि स्वस्तामध्ये आहे ना आपल्याला तिथे वस्तू मिळून जातात. तर आपण चाललो आहे दादरला. दादरला आपण जाऊन बघणार आहे त्याची काय प्राईज आहे, किती काय काय तिथे व्हरायटी आहे, हे सर्व मी तुम्हाला डिटेलिंगमध्ये दाखवणार आहे. तुम्ही बघणार आहे Sudhir with Jyoti vlogs. Subscribe करा मंडळींनो, गृहिणींनो, असेच ब्लॉग तुम्हाला येत राहतील. आणि आता आपण इकडनं सुरू करूया. तर मंडळी, आता आहे ना आपण दादरला पोहोचलो आणि दादरला आहे ना आल्यावर दादर वेस्टला यायचं आहे. आणि दादरला वेस्टला आल्यावर समोरच मार्केट आहे, कारण का मी ट्रेनने आलो आहे. आणि हे बघा समोरच, माझ्या समोरच आहे एकदम. तर आता मी तिकडे जाणार आहे आणि व्हिडिओला सुरुवात करणार आहे आणि तुम्हाला पूर्ण डिटेलिंग व्हिडिओ देणार आहे. हे बघा दादरमध्ये ना आता असे क्लीनअपवाले फिरतात आहे, कुठे घाण करू नका, थुंकू नका, नाही तर फाईन तुम्हाला पडेल. हे बघा, हे बघा आता आपण आहे ना पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिरच्या इथे समोरच उभा आहे. आणि इथे साईडलाच हे बघा इथे एक स्टॉल आहे इथे. हा बघा, ह्याच्याकडे ना मस्त मस्त आहे ना तुम्हाला वाण देण्यासाठी इथे हे आहेत, वस्तू आहेत. हा बघा कलश आहे, याच्यामध्ये हळदी कुंकू आहे. कैसा आहे भाई ये वाला? हे 30 रुपयाला एक आहे. हे बघा, त्याच्यानंतर और ये वाला?
30-30 का है,
सब 30 रुपये, 30 रुपये आणि 20 रुपये. जेवढी पण इथे तुम्हाला दिसते ना ही व्हरायटी, ही 30 रुपये आणि 20 रुपये. आणि ही प्लेट आहे इथे. प्लेट कैसा भाई? हा 150 रुपयाला प्लेट आहे ही बघा, ही वाली. आणि ही वाली ही 40 रुपयाला आहे. ही मस्त वाटते जरा, मोराची आहे. ही कशी आहे? 60 रुपयाला आहे. आणि त्यानंतर आहे ना हे बघा इथे हे हे किती प्लेट सारखं आहे. हे कितीला? हे 100 रुपयाला. खूप सारं इथे कलेक्शन आहे बघा, इथे पण लावलेले आहेत आणि इथे पण आहेत, एकदम स्वस्त स्वस्तामध्ये. आणि समोरच आहे हनुमान मंदिरच्या बरोबर समोर इथे. त्यानंतर इथे ना कप सेट आहे, ते बघा इथे कप सेट. जर तुम्हाला कप वगैरे कोणाला द्यायचा असेल ना तर इथे कप सेट पण तुम्ही देऊ शकता. काका कसे आहे कप?
120 वाले आहेत, 100ला येते.
120ला आहे, 100ला येणार. कोणत्या पण?
हे दोन.
हे दोन. आणि हे वाले हे 250 वाले आहेत, हे 200ला येणार.
250 वाले आहेत, 200ला येणार.
जर तुम्हाला कप अच्छा, हे मायक्रोन सेट आहे.
मायक्रोन सेट आहे.
आणि हा तुम्हाला द्यायचा असेल ना तर इथे हे पण तुम्ही देऊ शकतात वाण म्हणून. आणि हे कपच्या वगैरे बाजूलाच आहे ना, इथे बरणी पण आहे. यांची रेंज आहे 30 रुपये, 40 रुपयापासून स्टार्ट आहे. ही बघा मस्त एकदम. चला आता आपण आहे कबूतरखाना ना इथे, तिथे आहे. आणि हे बघा तुम्हाला जर प्लॅस्टिकची भांडी कोणाला द्यायचं झालं ना तर इथे ते पण आहे, सेट आहे. हा डब्बा आहे ना का दादा? सेट कसा? 220चा सेट आहे. याच्यामध्ये इथे 8 पीस आहे याच्यामध्ये, हे बघा. आणि त्यानंतर हे डब्बे आहेत इथे. हा डब्बा कसा आहे?
हे 40 रुपये.
हा पण 40 रुपयाला एक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला छोट्या द्यायचं झालं ना, हे बघा हा कितीला?
120 रुपये डझन.
120 रुपये डझन आहे हा. हे पण मस्त आहे. आणि खालचे पण ना हे छोटे आले, हे कसे? हे पण 120 रुपयालाच आहे. आणि हे सेम ना, हे मोठी साईज आहे. हे कितीला? हे 250 रुपये डझन आहे. बघा, हे बघा इथे आहे ना हे छोटे डबे ठेवले आहे, याच्यामध्ये तुम्ही रांगोळ्या, हळद वगैरे, मीठ वगैरे ठेवू शकता. हे कसं आहे? हे 20 रुपये. बघा इथे आहे ना याचे कलर पण आहे, 3 कलर आहे याच्यामध्ये. त्यानंतर हा बघा हा डब्बा आहे, हा कितीला? हा बघा 15 रुपयाला डब्बा आहे, मस्त एकदम. हा पण तुम्ही देऊ शकता. त्यानंतर इथे हा सेट ठेवलेला आहे डब्याचा आहे. बघा इथे खूप सारी व्हरायटी आहे इथे. आणि बॉटल्स वगैरे पण तुम्ही देऊ शकता आहे. बॉटल्स कशी आहे? हे कितीला?
हे 60 रुपये.
हे 60 रुपयाला आहे बॉटल. पण बजेटमध्ये हे सगळंच आहे, हे जे तुम्ही देऊ शकतात. ही कितीला?
30 रुपये.
ही 30 रुपयाला आहे बघा, ही पण तुम्ही देऊ शकतात.
जास्त पाहिजे 25 ला.
जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे तर 25 रुपयाला भेटून जाणार. कबूतरखान्याच्या इथून ना पुढे आलो ना आपण, हे बघा इथे काकी बसलेल्या आहेत. हे बघा काकींच्या इथे आपण बघूया काय काय प्लेट्स वगैरे आहेत इथे. काकी कशी आहे प्लेट? हे बघा ही 30 रुपयाला एक आहे. जास्ती घेतल्या तर 25 रुपयाला एक. ही पण सेम आहे का? कोणती पण घ्या. हे बघा ही पण 30 रुपयाला, जास्त घेतली तर 25 रुपयाला. मी तुम्हाला डिझाईन दाखवतोय कोणते कोणते आहेत ते. हर एक डिझाईनमध्ये आहे बघा. इथे पुढे पण ठेवलेले आहेत. आणि हे काचेची का हे प्लास्टिक आहे ना, ही पण 30 रुपये. हे बघा ही पण हे वाडगा आहे ना, 30 रुपये, 50 रुपयाला दोन आहे. त्याच्या पुढे ही पण मस्त मस्त डिझाईन आणि कलेक्शन आहे. आणि इथे हे बघा हे पण वाडगे आहे. ताई हे कितीला? 30 रुपये.
200ला 12 आहे.
अच्छा, हे 200 रुपयाला 12 आहे, एक डझन आहे. हे पण 200 रुपयाला 12. आणि ते बास्केट आहे ना, हे कितीला?
हे एक 40ला आहे.
एक 40 रुपयाला आहे. ताई इथे बसलेल्या असतात कबूतर खाण्याच्या इथे, नक्की इथे व्हिजिट करा, खूप मस्त मस्त कलेक्शन आहे.
चला पुढे आलो आता आपण, हे बघूया आपण आता इथे. दादा कसं येईल?
120 आहे.
120 रुपयाला 6 आहेत हे बघा, मस्त एकदम. आणि हा बरण्याचा सेट कसा दादा?
110.
हा 110 रुपयाला आहे. हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. आणि खूप काय काय देण्यासारखं आहे या दादांकडे इथे वस्तू. दादा हे कसं आहे?
200ला 12.
हे 200ला 12 आहेत हे बघा, मस्त एकदम. आणि एक मिनिट हा, इकडे बघूया आपण. इकडे आहे ना हे दादा तुमचंच आहे ना? हे कसं?
30.
हे बघा 30 रुपयाला आहे. हे पण तुम्ही देऊ शकतात, ब्रश वगैरे ठेवण्यासारखं आहे हे इथे. आणि छोटे छोटे डब्बे पण आहे इथे. आणि खूप सारा इथे कलेक्शन आहे जे तुम्ही म्हणजे देऊ शकतात वाण म्हणून गृहिणींना. पुढे आलोय मी तर इथे हे आहेत ना छोटे छोटे वाट्या आहेत. दादा हे कसं आहे? 60 रुपयाला 6 पीस आहेत हे बघा, हे वाले मस्त एकदम प्लास्टिकचे. आणि हे 100ला 6 आहे. ओव्हन सेट आहे हा पूर्ण. आणि हे कितीला आहे दादा? कितीला हे? हे 20 रुपयाला आहे. 180ला 12 आहे हे वाले. हे 180ला 12 आहे. ते बघा कलर आहे आणि मस्त मजबूत क्वालिटी आहे, क्वालिटी आहे. आणि इथे पण सेम तसंच मस्त एकदम ठेवलेलं आहे जे तुम्ही देऊ शकतात वाहन म्हणून. चला आता आपण इथे पुढे आलोय. बघा इथे पण आहे ना सेम क्वांटिटीमध्ये इथे आणि क्वालिटीमध्ये हे इथे बघूया आपण किती भाव आहे इथं. कोण आहे ते? कसं आहे हे? 50 रुपयाला एक आहे. आणि हे वाला
ये 50 है, 20 का एक, 50 का 3.
हे 20 रुपयाला एक आहे आणि 50 रुपयाला 3 आहे. सेम हे पण आहे, 20ला एक, 50ला 3. आणि इथे पण तुम्हाला खूप सारी इथे क्वांटिटी बघायला भेटेल. हे बघा पूर्ण सेल भेटेल. हे पण हे बघा हे 20 रुपयाला मस्त मस्त एकदम कलेक्शन इथे. या तुम्ही इथे कबूतर खाण्याचा इथेच आहे बरोबर आहे. बघा ही पूर्ण लेन आहे ना, इकडनं तेच सगळं सामान ठेवलेलं आहे वाहनसाठी. चला इथे पण आपल्याला मस्त मस्त इथे सेट बघायला भेटतात. हे बघा हे पण आपण देऊ शकतोय. काका हे कसं आहे सेट? हे हे बघा 20 रुपयाला एक आहे हे वाला.
20 रुपयाला
आणि हे वाला हे बघा हे पण 20 रुपयाला आहे.
ते पण 20 आहे.
मस्त मस्त इथे तुम्ही देऊ शकतात वाण म्हणून या गिफ्ट म्हणून वगैरे. आणि काका हे कसं?
20 रुपये, 240 रुपये.
हे 20 रुपयाला आहे, 240 रुपये डझन आहे. हे बघा हे कितीला?
20 रुपये.
हे पण 20 रुपयाला आहे. एकदम स्वस्त आणि मस्त तुम्हाला इकडे भेटून जाईल. आणि छोटे छोटे डब्बे आहेत हे बघा. 3चा सेट कितीला काका?
कितीला? 50.
हा 50 रुपयाला आहे बघा. आणि त्या बाजूला पण आहे इथे. आणि इथं बास्केट वगैरे. आणि प्लेट बघूया आपण आता. काका प्लेट कितीला? 30 रुपयाला. आणि यांचं शॉप पण आहे इथे, तुम्हाला जे पाहिजे ना ते तुम्हाला इथे भेटून जाईल. मस्त एकदम. Thank you.
चला पुढे आलोय. इथे पण वाणचं खूप मस्त इथे सामान ठेवलेलं आहे. बघा डिश वगैरे, डिश पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. कशी आली दादा ही? 20 रुपयाला एक आहे ही छोटीवाली. आणि खाली एक मोठीवाली येते की तिला?
25 का.
ही 25 रुपयाला आहे. आणि त्यानंतर आहे ना ही वाटी आहे. वाटी कशी? 20 रुपयाला आहे. <coughs> थोडा खोकला आला आहे, ॲडजस्ट करून घ्या. ही वाली ही पण 20लाच आहे बघा. आणि हे तोरण आहे का? हे कितीला?
140 का पैकेट.
अच्छा, 140वाला आहे. हे थोडं हे आहे. आणि हे काय आहे?
ये हल्दी कुमकुम का.
अच्छा, हळदी कुंकुम आहे. मतलब ये दे सकता ना गिफ्ट वगैरे देऊ शकतो ना? हे कितीला आहे?
120.
हे 120ला पॅकेट आहे. हे बघा मस्त एकदम. आणि चमच्याचा सेट पण आहे, तो पण आपण देऊ शकतो. हा कितीला? हा बघा, हा 60 रुपये डझन. इथे पण खूप छान छान इथे ठेवलेलं आहे मस्त एकदम, बरोबर कबूतर खाण्याच्या समोरच. Thank you. चला पुढे आलो आहे आता आपण. आणि इथे पण खूप सारं आहे जे तुम्ही मतलब वाण म्हणून देऊ शकतात आपण. दादा ही प्लेट कशी? 80 रुपयाला एक आहे. आणि ही कशी? हे 40 रुपयाला आहे बघा, लहान लहान आहेत. आणि छोटी वाटी वगैरे किती मस्त वाटत प्लास्टिकच्या.
30 रुपये.
दादा ही कशी? बघा 10-10 रुपयाला आहे इथे मस्त एकदम. खूप सारं कलेक्शन आहे इथे. तुम्ही येणार नाही तर तुम्हाला जे पाहिजे ते इकडे भेटून जाईल. हा क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी पण करणार आहे दादा इथे. ठीक मंडळीनो आणि गृहिणींनो, मी आहे ना तुम्हाला इथे दाखवलं जे जे इथे अवेलेबल आहे, त्याची प्राईस पण सांगितलेली. या इथे शॉपिंग करा, खूप स्वस्त स्वस्त आहे. आणि आता आपण इथे व्हिडिओ एंड करतोय. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.